चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी अर्थातच विजयादशमी दिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूरच्या पवित्र दीक्षाभूमीवरती बौद्ध धम्माची दीक्षा घेतली. येवला येथे त्यांनी हिंदू धर्म सोडण्याची केलेली घोषणा चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी त्यांनी पूर्ण केली. त्यांनी एकट्यानेच नाही तर त्यांच्यासोबतच याच दीक्षाभूमीवरती जवळपास पाच लाख अनुयायांनी बौद्ध धम्माची दीक्षा घेतलेली आपल्याला पाहायला मिळते. एकोणीसशे छप्पन नंतर आजपर्यंत याच दीक्षाभूमीवरती हजारो अनुयायांनी बौद्ध धम्माची दीक्षा घेतलेली आहे. यावर्षी देखील भारतातूनच नाही तर जग भारताच्या बाहेरून देखील अनेक लोक या दीक्षाभूमीवरती आले आणि त्यांनी बौद्ध धम्माची दीक्षा घेतली. न्यूज एटीन लोकमतच्या एका बातमीनुसार पंधरा हजार जपानी नागरिकांनी बौद्ध धम्माची दीक्षा घेतली आहे असं या बातमीमध्ये म्हटलेलं आहे. खरं तर जपान हे बुद्धिस्ट राष्ट्र आहे, परंतु दीक्षा घेण्याला एक वेगळा अर्थ प्राप्त होतो, म्हणून हे जगभरातील लोक भारतामध्ये येतात आणि बौद्ध धम्माची दीक्षा घेतात. यावर्षी न्यूज एटीनने न्यूज एटीन लोकमतने दिलेल्या बातमीनुसार जपानच्या पंधरा हजार नागरिकांनी बौद्ध धम्माची दीक्षा घेतलेली आहे आणि आयुष्यभर बौद्ध धम्माचं पालन करण्याचं वचन देखील त्यांनी दिलेलं आहे. इतकंच नाही तर टाइम्स ऑफ इंडियाने देखील भारतामधल्या काही बातम्या कव्हर केलेल्या आहेत. टाइम्स ऑफ इंडियाच्या एका बातमीनुसार केरलामधून देखील तीन हजार लोक या दीक्षाभूमीवरती आले होते आणि त्यांनी दीक्षाभूमीवरती येऊन या पवित्र अशा बौद्ध धम्माची दीक्षा घेतलेली आहे. याचबरोबर अनेक वर्तमानपत्रांनी कर्नाटकची देखील बातमी छापलेली आहे की कर्नाटकमधून देखील यावर्षी अनेक बांधव हे या दीक्षाभूमीवरती आले होते आणि त्यांनी बौद्ध धम्माची दीक्षा घेतलेली आहे. विशेष म्हणजे दोन राज्यांची बातमी अनेक वर्तमानपत्रांनी कव्हर केलेली आहे. एक तर केरलाची बातमी आहे आणि दुसरी म्हणजे कर्नाटकची आहे. केरला आणि कर्नाटकमधील अनेक लोक, हजारो अनुयायी या दीक्षाभूमीवरती यावर्षी आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. तसं तर मध्य प्रदेश असेल, गुजरात असेल, तेलंगणा असेल, या आजूबाजूच्या राज्यामधून तर अनुयायी येतातच, पण यावर्षी कर्नाटक आणि केरलामधून देखील अनेक अनुयायी या दीक्षाभूमीवरती आले आणि त्यांनी विशेष म्हणजे इथे येऊन बौद्ध धम्माची दीक्षाही घेतली. त्याचबरोबर बाहेर देशातले जसे की थायलंड आहे, जपान आहे, श्रीलंका आहे, अशा अनेक देशातले अनुयायी या दीक्षाभूमीवरती येतात. यावर्षी देखील जवळपास बारा देशातले लोक अनुयायी या दीक्षाभूमीवरती आलेले होते. त्यातल्या पंधरा हजार जपानी नागरिकांनी बौद्ध धम्माची दीक्षा घेतलेली आहे. यासह अनेक भारतातल्या नागरिकांनी देखील बौद्ध धम्माची दीक्षा घेतलेली आहे. लोक बौद्ध धर्माकडे का वळत आहेत याचं कारण सांगत असताना असंही म्हटलं जातं की जगभरामध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण होत आहे आणि जगाला आता शांततेची गरज भासत आहे. शांततेने आणि प्रज्ञाशील करुणा या तत्वावरती आपलं जीवन जगता यावं या अनुषंगाने हे लोक बौद्ध धर्माची दीक्षा घेताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
अनेक नागरिकांनी तिथं दीक्षा तर घेतलेलीच आहे, परंतु आपल्या राज्यामध्ये जाऊन अनेक अनुयायांना दीक्षा देण्याचं वचन देखील या नागरिकांनी दिलेलं आहे. कदाचित त्यापेक्षा जास्त संख्येने पुढच्या वर्षी नागरिक पुन्हा एकदा दीक्षाभूमीवरती येतील आणि बौद्ध धर्माची दीक्षा घेतील असंही मत व्यक्त केलं जाते. परंतु या वर्षीची विशेष बातमी म्हणजे की ज्या पंधरा हजार जपानी नागरिकांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतलेली आहे त्यातल्या अनेक नागरिकांनी आयुष्यभर बौद्ध धर्माची सेवा करण्याचा आणि जगभरामध्ये बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्याचं वचन देखील दिलेलं आहे. याचाच अर्थ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे बौद्धमय भारताचं स्वप्न पाहिलेलं होतं हे बौद्धमय भारताचं स्वप्न आता भारताच्या बाहेर देखील गेलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. जपानी नागरिकांनी घेतलेल्या या बौद्ध धर्माच्या धर्माच्या दीक्षेबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणखी काही देशातील नागरिकांनी जर दीक्षा घेतलेली असेल तर तेही सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद. जय भीम.